सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
गाफील राहू नका, रात्र वैऱ्याची आहे. युतीच्या बाबतीत कोणतीही शंका नाही. विरोधक युतीला अपशकुन करण्याचे काम करत आहेत, मात्र अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन सुभाष देसाई यांनी केलं. पाहुयात रत्नागिरी येथील शिवसेना भाजप जाहीर प्रचार सभेत काय म्हणाले Subhash Desai.
Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आपले उमेदवार आजचे आणि उद्याचे पण खासदार विनायक राऊत, व्यासपीठावरील सर्वच शिवसेनेचे भाजपचे मंत्री महोदय, आमदार महोदय, पदाधिकारी, बंधूंनो, भगिनींनो, मुहूर्ताची वेळ जवळ येत चालली आहे आणि शुभलग्न सावधान कधी म्हटलं जातंय हे आपण म्हणतोय. त्यामुळे इथे ही सुरुवातीची सभा आहे की हा विजय मेळावा आहे, इतके जबरदस्त दृश्य माझ्या समोर आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांना हा आपण एक मोठा प्रचंड अशा प्रकारचा आपला एकजुटीचा विजय तिथे नोंदवला, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर गाफील राहू नका, रात्र वैऱ्याची आहे. प्रत्येक परीक्षा आणि येणारा प्रत्येक पेपर हा कठीण असतो असं समजून पुढचे सगळे दिवस हे युतीच्या कामासाठी अत्यंत सावधपणे आणि कर्तव्याने पार पाडा अशी विनंती करतो. युतीच्या बाबतीत कोणतीही शंका नाही, ही सगळी भाषणं ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल. मीडियावाले शोधत असतात कुठे फट दिसते का, मग त्याचंच ते दाखवत असतात सगळं, त्याच्याकडे तुम्ही जास्त बघून बिचकू नका. आणि विरोधकांना दुसरं काही हातात उरलं नसल्यामुळे या युतीला अपशकून करण्यासाठी ते टपलेले आहेत, त्यांच्या आपण बळी व्हायचं नाही.